नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पीक विमा संदर्भातील एक जी महत्त्वाची मोठी अपडेट आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे, जे शेतकरी पीक विम्यासाठी अर्ज करतात, जे शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये जो पीक विम्यासाठी अर्ज केलेला होता, जो पीक विमा खरीप 2023चा जो पीक विमा आपल्या शेतकऱ्यांच्या अकाउंटला पडण्याचा राहिलेला आहे, काही जिल्ह्यामध्ये त्याचं वितरणसुद्धा झालेलं आहे. तसेच काही जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा झालेला आहे व 75% शेतकऱ्यांचा जो राहिलेला उर्वरित पीक विमा आहे तो आपल्या अकाउंटला जमा आणखीसुद्धा झालेला नाही आहे. याची जे सविस्तर जी माहिती आहे ते आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितली. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जो यावर्षीचा जो खरीप पीक विमा आहे, जो खरीप पीक विमा 2024चा जो असतो, ज्यामध्ये मुख्यत्वे करून सोयाबीन, मूग, उडीद, तूर हे जे पिकं असतात याच्यासाठीचा जो आपण पीक विम्यासाठी जो अर्ज करतो, यावर्षीसुद्धा 1 रुपयामध्ये जो पीक विमा आहे तो प्रत्येक शेतकऱ्यांसाठी राहणार आहे. जो शिंदे सरकारचा एक हा महत्त्वाचा आणि मोठा निर्णय आहे की ज्यामध्ये प्रत्येक शेतकरी हा 1 रुपयामध्ये आपल्या जो पिकाचं जे रक्षण आहे त्यासाठी जो विमा जो खरेदी करतो तो 1 रुपयामध्ये करू शकतो. त्यासाठीची जी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो, जो पीक विमा 2024चा जो आपण भरतावेळेस एक नवीन सूचना अशी आलेली आहे की यावर्षी खरीप पीक विमा भरताना नवीन नियम आलेला आहे. असे समजा ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड, पासबुक व सातबारा यावरचे जर नाव सारखे नसेल, म्हणजे थोडाफार फरक असेल, उदाहरणार्थ जर आपण जर जाणून घेतलं तर राम बऱ्याच शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती राम असतं आणि पासबुकवरती रामराव असतं. तसेच बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती बालाजी हे नाव असते पण पासबुकवरती बालासाहेब हे नाव असते. व याचे जर आणखी उदाहरण बघायचे झाले तर बाळू, ज्ञानेश्वर, ज्ञानदेव, प्रभू, प्रभाकर, सरोबाई, सरस्वती, सरस्वतीबाई, चंपाबाई, जसं चंफाबाई असतं, तसेच महादू, महादेव इत्यादी यासारखे बरेचसे उदाहरणं आहे ज्यामध्ये आपण या ज्या गोष्टीचा समावेश आपल्याला बघायला मिळतो. काहींच्या सातबारावर आडनाव नाहीत तर काहींच्या पासबुकवरती आडनाव नाहीत. यासाठी जे महत्त्वाचे जे अपडेट आहे म्हणजे आपल्याला यामध्ये बदल करून घ्यायचा आहे, ज्यामध्ये आपलं जर सातबाऱ्यावरती नाव नसेल किंवा नावाची काही मिस्टेक असेल किंवा आडनाव नसेल तर ते आपल्याला क्लिअर करून घ्यायचं आहे. जसे आपले नाव आधारवरती आहे तसेच सातबाऱ्यावर व तसेच आपल्या बँक अकाउंटला असणे अनिवार्य असणार आहे. ज्यानंतरच आपण जे पीक विम्यासाठी जे आपण लाभ मिळतो त्या लाभासाठी आपण पात्र असणार आहोत. तसेच आधार कार्ड व पासबुक सातबारावर स्वतःचे नाव किंवा वडिलाचे नाव किंवा आडनाव यामध्ये थोडेफार बदल असेल किंवा तफावत असेल तर त्यांनी आत्ताच आपले जे नाव दुरुस्ती आहे ते करून घेणे बंधनकारक असणार आहे. कारण या सर्वांमध्ये जर सारखा डाटा असेल तरच विम्यामध्ये आपले फॉर्म अप्रुव्हल होणार आहेत, नाहीतर तुमचे जे फॉर्म आहेत ते रिजेक्ट होतील. त्यामध्ये विमा भरणारा किंवा दुकानदार किंवा विमा प्रतिनिधी यासाठी कोणीही जबाबदार असणार नाही, याला कोणीही काही करू शकणार नाही.
कारण तुम्ही म्हणतात अगोदर विमा आम्हाला येत होता, याच नावावर येत होता, आधारवर सुद्धा याच येत होता, तर आता काय झाले? तर आता जो नवीन शासन निर्णय आहे तो यासाठी नवीन शासन निर्णय आलेला आहे, ज्या अंतर्गत आपल्याला जो आपला जो सर्व डाटा आहे तो एकदम क्लिअर ॲक्युरेट असणं आवश्यक आहे, तरच आपण जे पीक विम्यासाठीचा जो लाभ आहे तो आपण घेऊ शकतो. तसेच आपल्याला सर्वांना माहितीच आहे, जो खरीप पीक विमा 2023चा जो पीक विमा राहिलेला होता, बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचं जे वितरण आहे ते झालेलं नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अकाउंटला 25%च विमा पडला फक्त. बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये 25% प्लस 75% सुद्धा आला व बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये याचे 75%चे वितरणसुद्धा राहिलेले आहे. बरेचसे शेतकरी 25%पासून सुद्धा वंचित आहे. त्या शेतकऱ्यांना येणाऱ्या <coughs> पावसाळी अधिवेशनापासून या शेतकऱ्यांना त्यांचं जे पीक विम्याचं जे वितरण आहे ते होणार आहे. मोदी सरकार तसेच शिंदे सरकार यांनी जे पीक विम्यासाठी जे मोठा अपडेट आहे हे शेतकऱ्यांसाठी दिलेलं आहे, ज्यामधून जे शेतकऱ्यांसाठी आता पावसाळी अधिवेशनानंतरच जे पीक विम्यासाठीचा जो लाभ आहे तो प्रत्येक शेतकऱ्यांना मिळण्यास सुरुवात होणार आहे.